शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, फुलं वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. फुलं वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. बेल वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुक्का वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. बुक्का वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई.